राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. वेगळ्या विदर्भाचे आश्वासन दिले नव्हते, अमित शहा. दक्षिण भारतात उष्णतेमुळे पोल्ट्रीचे शंभर कोटीचे नुकसान. एकतीस मे पर्यंत जिल्ह्यात जनकल्याण पर्व राबविण्यात येणार, भाजपा जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर. एसटी कर्मचारी बँकेची पंचवार्षिक निवडणूक आज होणार. बारावीचा आज निकाल. आता बातमीपत्र विस्ताराने. भाजपने वेगळ्या विदर्भाचे आश्वासन कधीही दिले नव्हते, तसेच वेगळ्या विदर्भ निर्मितीचे भाजपने आपल्या जाहीरनाम्यात उल्लेखही केलेला नाही, असे स्पष्टीकरण पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी विदर्भबाबत एका प्रश्नावर दिले. राम मंदिराची निर्मिती, समान नागरी कायदा करणे आणि तीनशे सत्तरवे कलम रद्द करणे या निर्णयासाठी सध्याचे बहुमत पुरेसे नसून त्यासाठी तीनशे सत्तर जागांची गरज आहे, अशा शब्दात अमित शहा यांनी हे महत्त्वाचे मुद्दे पक्षाने तुर्तास गुंडाळून ठेवल्याचे स्पष्ट केले. सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त भाजप मुख्यालयात झालेल्या खास पत्रकार परिषदेमध्ये मोदी सरकारच्या कामगिरीची जत्री मांडताना शहा यांनी पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले राम मंदिर, समान नागरी कायदा आणि तीनशे सत्तरवे कलम हे विशेष मार्गी लावण्यासाठी दोन तृतीयांश बहुमत लागेल असे सांगितले. दक्षिण भारतात उष्णतेच्या लाटेमुळे पोल्ट्रीचे शंभर कोटीचे नुकसान झाले आहे. गेल्या काही दिवसात किमान सत्तर लाख पक्षी मृत्युमुखी पडल्याची माहिती तेलंगणा पोल्ट्री बिल्डर्स असोसिएशनने दिली आहे. तेलंगणात सात कोटी पक्ष्यांना सांभाळणारे दहा हजार पोल्ट्री फार्म आहेत. आंध्र प्रदेशात देखील पोल्ट्रीमध्ये साडेसहा कोटी पक्षी आहेत. आंध्रा भागात सध्या तापमान एकोणपन्नास अंशापर्यंत गेले आहे. त्यामुळे पोल्ट्रीत उन्हाळ्यातील पक्ष्यांचा मृत्यूदर तीन टक्के वरून उसळी घेत दहा टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. दक्षिण भारतातील पोल्ट्री उद्योग सध्या संकटात असल्यामुळे त्याचा फटका सोयाबीन आणि मका व्यापाऱ्याला बसला आहे, कारण पशुखाद्याच्या मागणीत झपाट्याने घट झाली आहे. परिणामी बाजार समितीकडून सोयाबीन आणि मक्याच्या मागणीत घट झाली आहे. या मालाचे भाव घसरण्यात पोल्ट्री उद्योगातील समस्या देखील कारणीभूत ठरल्या आहेत, अशी माहिती व्यापारी सूत्रांनी दिली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने एक वर्ष पूर्ण केले असून या वर्षभरात सरकारने केलेल्या कामाची माहिती सामान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी सव्वीस ते एकतीस मे दरम्यान जिल्ह्यात जनकल्याण पर्व हा उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर आणि ॲडव्होकेट धनाजीराव देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. एका वर्षात सर्व काही अलबेल होणार नाही. मोदी सरकार दूरदृष्टी ठेवून लोकाभिमुख काम करीत आहे. सरकारने आजपर्यंत घेतलेल्या विविध निर्णय लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी जनकल्याण पर्व हा उपक्रम राबविला जात असल्याचे राम पाटील रातोळीकर यांनी सांगितले. मोदी सरकारने घेतलेला निर्णय लोकहिताचे असून ते लोकांपर्यंत नेण्याचे काम आम्ही करणार असल्याचे महानगर जिल्हाध्यक्ष डॉक्टर धनाजीराव देशमुख यांनी सांगितले. शासनाने आणलेला भूमी अधिग्रहण कायदा म्हणजे जमिनी बळकावणे नव्हे, तर वेगवेगळ्या उद्योग योजना त्या गावात राबवून गावाचा विकास करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. स्टेट ट्रान्सपोर्ट कोऑपरेटिव्ह बँक अर्थात एस टी कर्मचारी बँकेची पंचवार्षिक निवडणूक आज दिनांक सत्तावीस रोजी होणार आहे. या निवडणुकीत एस टी कर्मचारी संघटनेचे संयुक्त कृती समितीचे परिवर्तन पॅनलचे आपल्यासह सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास या पॅनलचे नांदेडचे आणि मराठवाड्यातील एकमेव उमेदवार साहेबराव यादवराव बेंद्रीकर यांनी व्यक्त केले आहे. नांदेडचे एसटीचे विभागीय कार्यालय आणि बस स्थानक येथे तसेच प्रत्येक तालुक्याच्या बस स्थानकाच्या ठिकाणी आज सत्तावीस मे रोजी सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी जिल्ह्यात तेवीसशे तर राज्यात तब्बल पंच्याहत्तर हजार मतदार आहेत. परिवर्तन पॅनलचे उमेदवार नंदू पाटील यांनी गेल्या आठवड्यात आपल्या सहकाऱ्यांसोबत मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात झंझावाती दौरा केला. त्या भागातील सर्व जिल्हे त्यांनी ढवळून काढले. त्यांच्या या दौऱ्यात डी आर पाटील, गणेश कांबळे, सुधीर पटवारी, सिद्धार्थ जोंधळे, भिलवंडे पाटील, रामदास डाफरवार, एम बी दुधकावडे आदींनी सहभाग घेतला होता. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च दोन हजार पंधरा मध्ये घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षा निकाल सत्तावीस मे रोजी जाहीर करण्यात येणार आहे.
राज्य शिक्षण मंडळाच्या बारावी परीक्षेचा निकाल दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. या परीक्षेच्या निकालासंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी मंडळाने सत्तावीस एकोणनव्वद सदोतीस छप्पन या दूरध्वनी क्रमांकावर हेल्पलाईन सुरू केली आहे. तसेच ऑनलाईन निकाल जाहीर झाल्यानंतर अपयश आलेल्या किंवा निराश झालेल्या विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी विभागीय स्तरावर समुपदेशन सेवाही देण्यात येणार आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. सीबीएसईचा दहावीचा निकाल पुढे ढकलला, विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम. डॉक्टर दाभोळकर हत्या प्रकरण, सीबीआयकडून दोन मारेकऱ्यांची रेखाचित्रे जारी. अतिक्रमण हटविण्यासाठी विशेष सहाय्यक आयुक्तांची नियुक्ती. भोकर येथे आज भाजप महासंपर्क कार्यशाळा मेळावा. नांदेड रेल्वे स्थानकात अनोळखी वयोवृद्ध इसमाचा मृत्यू. हिंदुत्ववादी संघटनाचा अठ्ठावीस तारखेचा नांदेड बंद पुढे ढकलला. आजचे वाढदिवस: आराध्या चव्हाण, अक्षता पाटील, स्वरा जाधव, प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे, सचिन मंदेवाड, राजेंद्र गायके, वसंत सोनाळे, दत्तात्रय हेरलेकर, शिरीष काशलीवाल या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे सुविचार: गुळ संपला म्हणजे मुंगळे वारूळ बदलतात, यात्रा संपली म्हणजे पुजारी देऊळ बदलतात, राजकारणाचे असेच असते, सत्ता संपली म्हणजे पुढारी पक्ष बदलतात. शैलेश तोष्णीवाल, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. वेगळ्या विदर्भाचे आश्वासन दिले नव्हते, अमित शहा. दक्षिण भारतात उष्णतेमुळे पोल्ट्रीचे शंभर कोटीचे नुकसान. एकतीस मे पर्यंत जिल्ह्यात जनकल्याण पर्व राबविण्यात येणार, भाजपा जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर. एसटी कर्मचारी बँकेची पंचवार्षिक निवडणूक आज होणार. बारावीचा आज निकाल. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.